खाद्य जगतामध्ये नाशिकचं नाव जगभर नेणारा वावरे बंधू यांचा कोंडाजी चिवडा.
इथलं जे वायरिंग आहे ना, हाय व्होल्टेज वायरिंग आहे, ते हाय व्होल्टेज वायरिंगमुळे बराच प्रॉब्लेम.
नगर परिसरामध्ये आज सात वाजता एक अ, पतंग उडवत असताना एका मुलाला शॉक लागला आणि तो शॉक
पतंग उडवताना एक बारा वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झाल्याची घटना शहराच्या सिडको परिसरातील विजयनगर येथील पंडित नगर शनी मंदिराजवळ आज सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली आहे. तणवीर आलम असे या मुलाचं नाव आहे. आज सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास शाळा सुटल्यानंतर तणवीर हा आपल्या घराच्या गच्चीवर पतंग उडवण्यासाठी गेला होता. यावेळी जवळ असलेल्या विजेच्या तारेचा त्याला एक जोरदार झटका बसला. ही सर्व घटना जवळच असलेल्या सोनू यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी काठीच्या साहाय्याने त्याला बाजूला केले. यामध्ये त्याच्या डोक्याला आणि पायाला गंभीर इजा देखील झाली. त्याला तात्काळ उपचारासाठी नाशिकच्या जिल्हा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
इथलं जे वायरिंग आहे ना, हाय व्होल्टेज वायरिंग आहे, ते हाय व्होल्टेज वायरिंगमुळे बराचसा प्रॉब्लेम येतो हे ठिकाणी. हां, कंप्लीट त्याचं काय होत नाही. बऱ्याच वेळा आम्ही स्वतः कंप्लीट केलेलं आहे त्या ठिकाणी.
नगर परिसरामध्ये आज सात वाजता एक अ, पतंग उडवत असताना एका मुलाला शॉक लागला आणि तो शॉक साधा सुद्धा नसून मोठ्या प्रमाणात त्या क- त्याचे शरीराची हानी झालेली आहे. माझी एकच विनंती आहे, प्रभागाचे चारही नगरसेवक व आमदार मॅडम यांनी पंडित नगर भागामध्ये काळजीपूर्वक लक्ष द्यावा, एवढीच आमची विनंती.